केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानंतर महाराष्ट्रासह संपूर्ण भारत देशात संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने ठाणे स्टेशन परिसरामध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हाय हाय, राजीनामा द्या, राजीनामा द्या, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी अशा घोषणा करून निषेध व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे नेते, माजी खासदार राजन विचारे, उपजिल्हाप्रमुख सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वसंत गव्हाळे, सचिन चव्हाण, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर यांसह अनेक शिवसैनिक येथे उपस्थित होते.
ज्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिशा दिली आणि त्या महामानवाचा अपमान ज्या संसदेमध्ये, जी संसद, जे संविधान या देशाला दिलं, त्या पार्लमेंटमध्ये या ठिकाणी बाबासाहेबांचा अपमान जो केला त्याचा निषेध करण्यासाठी मी त्या आलेलो आहे. मला वाटतं या देशाचे गृहमंत्री यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि या देशाची माफी मागितली पाहिजे की या ठिकाणी ज्या महामानवाच्या माध्यमाने या ठिकाणी जे संविधान, या संविधानाने या देशाला दिशा दिली, त्या याचा अपमान केलेला आहे आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि या महायुती सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो.